हाय नमस्कार सगळ्यांना. शुभ्रा शुभ्रा आली, शुभ्राच्या घरी आली का बाळ? आप्पांकडे आली का तू? आप्पा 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 आहेत इकडं, इकडे येत आप्पा. हो इकडं तक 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 हुडाकती ती, तिकडंच हुडाकती.
इकडे ये, हो, हो, हो.
इथं इथं जा.
हाक मार, हाक मार. हा.
आप्पा म्हणा, आप- आप्पा नाही नाही म्हणतीये. लय दिवसात ना आप्पाची गाठ पडली तिची ना आप्पाची. आम्ही कालच आलोय तुम्हाला तर दोन तीन दिवस झाले व्हिडिओ वगैरे नाही, त्याच्यामुळं काय. आईने इकडे बांधलाय डब्बा, वांग्याची भाजी, भाकरी, हो का मस्त असं वांग केलंय आपण. काल आमच्या गंगू आजीने दिलती वांगी, ते वांग्याची भाजी. हो का. परत कारली आज तोडलेत अजून फ्रीजमध्ये. टोमॅटो, कारली, वांगी एवढं आणले. परत स्वीट कॉर्न मका पण आणले, काल भाजली खाल्ली. दाखवतो मला का हे लय छान लागतं गोड. आईंचं काय चाललंय ती पण बघूया आपण. लय दिवस झाले व्हिडिओ नाही. कसं दुसरीकडे गेल्यावर बोलायला कोण नसतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायलाच येत नाही, एकटंच माणूस बोलतं. तसं आमच्या आम्हाला घरी सवय लागलेली असते. आईंचं चालली गन पावडर होय, <laughs> रानात जायचे, बाजरी काढायची, लय गडबड चालली.
डोकं विचारते की रानात जायचं, बाजरी पसारा पडलाय तसाच.
खो काल परवा दिवशी आलत्या बायका, त्यांनी काढून ठुली, नुसतं खुडायची राहिली. दोन दिवस त्यांचं काम होतं म्हणून त्या नाही त्याला. तर आज आई आप्पा जाऊन काय होईल ते खुडून टायलीत भरून आणतील होय. तर का तिकडं आणून टाकली एक टायली भरून, टायली भरून कंस आणून टाकलाच. आता दोन तीन दिवसात ती काढायची, परत बाजरी करायची, नंतर ना अजून मका आलीच होय.
मग काय, मका इथे मोरच्या आठवड्यातच.
मका येतेच, मका लगेच मोरच्या आठवड्यात. म्हणजे आता बाजरी मका ही सगळं काढून खुडून करून ठेवायचं आणि मग नंतर ना आपली घरची कामं होय
मग घरची कुठली पुन्हा दुसरं नाही का दान करायचं अजून?
परत लावायचं. नंतर ना बाजरी ज्वारी लावायची ना, ज्वारी न मका, ज्वारी मका परत करायचं.
हा, ज्वारी मका.
कांदा करायचा आहे आम्हाला ह्या वेळेस, ह्या वेळेस मामांकडून आणले तिकडून बी.
हम्म मामाने बी दिले या.
तीच परवा दिवशी, त्याच्या अगोदर घरीच होतं, नंतर ना मामाच्यात गेलो. काल परत ना इकडे यायची गडबड गडबड गडबड, सगळं आवरता आवरता उशीर झाला आणि व्हिडिओ काय दोन तीन दिवस नाही, पण आज येईल. आता इथनं डेली व्लॉग येतील तुम्हाला घरचंच, घरी काय चाललंय काय नाही म्हणून. आता आई नाप्पा जातील रानात, मी ही आणि शुभ्रा आहे घरी. नंतर ना ती चार चार वाजूस तर येतील, तीन चार वाजूस तर. नंतर ना ही कामावर जातील. असं रुटीन आहे. आता आम्ही दोघं पण गेलो असतो, पण शुभ्रा शुभ्राला घरी कोण तर लागतंय, नाही तर मग चौघांनी चौकून पडदेशी झालं पण असतं. आता हे ती छोटी असल्यामुळे नाही तर का तिकडे खेळते अंगणात. हो दिसते का तुम्हाला? थांबा, कुठे गेली? दिस नाही ह्याच्या उजेडाने इथं आहे.
हा हो का हो का. <laughs> शुभराव इकडं बघ, तिथं खेळतीया तिचं पप्पा आप्पा आणि ते आहे तिकडं. आ छान बाहेर असं वातावरण झालंय. परत आपल्या गुलाबाच्या झाडाला गुलाब आल्यात मस्त असे. ऊन खूप म्हणजे खूप, आता पावसाळा आहे असं वाटतच नाही. पाऊस तर ह्या वर्षी लय झालाच नाही, थोडाच झाला आपला. इकडे बाबू शुभराव इकडे इकडं माती खेळती ती, तिला तिथं माती नव्हती, सारवलेलं होतं त्याच्यामुळे खेळायलाच नाही माती. इकडे बाळा. हो का? हा नको मला नको मला देती माती आण. माती खेळती, माती खात नाही, खालीच खेळती. आहे तिचं पप्पा तिथं गाडीपाशी ध्यान राखायला. काढा मस्त आपलं वातावरण छान असे पेरू आले आहेत. आता पेरू पण पिकत्याला एक महिना दीड महिन्यात. आता आवरायचं, कपडे धुवायचे राहिलेत अजून. भांडी भाजी भाकरी झाडून पसारा सगळं झालं. शुभ्राला आंघोळ पण घालून झाली. आता फक्त राहिले कपडे धुवायचे, तेवढे कपडे धुवून वाळ्यात टाकली की कामच झालं आपलं. कुत्रा आलाय बाबू, हड. <laughs> ती पण म्हणती हाड तसंच. आणि जसं आपण म्हणाल ना तसं सेम टू सेम पाठीमागं बोलती. म्हणजे आता बोलायला शिकली बरोबर का?
हम्म बोला येतं तिला.
बोलायला शिकली. औषध म्हणले की औषध म्हणती, या म्हणले की या, जा म्हणले की जा. परत काटा म्हणले की काटा, तिला काल टोचला होता काटा म्हणती लगेचच. सगळं सगळं बोलते. तर असू द्या, बाय सगळ्यांना.
ब्रह्म.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.